नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाळी नऊ हजार दोनशे पासष्ट क्विंटल किमान दर आहे एक हजार कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवक अठरा हजार सहाशे एकवीस कि क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे दोन हजार तीनशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवकालेली बारा हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अवकल्ली चार हजार नऊशे वीस क्विंटल किमान दर आहे सातशे कमाल दर आहे दोन हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे सोळाशे ऐंशी रुपये